नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र लक्ष्मण शिंदे आपल्या Yashraj Farming या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा हा जो आपण व्हिडिओ बनवत आहे, जी मिश्र फळबाग अतिघनदाट लागवड म्हणजे पेरू आणि आंबा हा एकत्रित लागवड करून अतिघनदाट लागवड करून ज्याच्यापासून लाखो रुपये उत्पन्न आपण घेऊ शकतो. आंब्याची लागवड ही 12 बाय 3, 9 बाय 3 आणि 6 बाय 3 अशा पद्धतीने अतिघनदाट लागवड करतो. तसेच जो आपला सदाबहार पेरू आहे जो वाण, याची लागवड आपण 12 बाय 2, 9 बाय 2, 7.5 बाय 2 आणि 6 बाय 2 अशा पद्धतीची लागवड करतो. ह्या लागवडीचा मुख्य हेतू असा आहे की कमी एकरामधून जास्तीत जास्त म्हणजे लाखो रुपयाचं उत्पन्न आपण ह्या शेतीमधून घेऊ शकतो. तर आपण ज्या ज्या शेतकऱ्यांनी अशी घनदाट लागवड केली अशा शेतीवरती जाऊन त्यांची आपण व्हिजिट करतो आणि त्यांना भेटतो, त्यांचे अनुभव आपण ऐकून घेतो आणि ते शेतकऱ्यांपर्यंत शेअर करतो. तर आज आपण थेट शेतावरती जाऊन अशा शेतकऱ्याला भेटत आहोत की त्याने अतिघनदाट लागवड करून म्हणजे 2-2 फुटावरती पेरूचं आणि 3-3 फुटावरती आंब्याचं झाड लावून आज लाखो रुपये उत्पन्न तो आपल्या शेतामधून घेतोय. चला चल आपण त्यांना आज भेटूया. धन्यवाद.
आज आम्ही तुमच्या शेतामध्ये आलोय, जो हा बारमाही उत्पन्न देणारा जो वाण आहे, ज्याला आपण सदाबहार म्हणतो, तर आम्हाला याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा.
हो,
आज 7 मे 2025 दुपारच्या वेळेसमध्ये आम्ही साहेब तुमच्या शेतावर आलेलो आहे.
खूप सुंदर. बघा सर, आमच्या शेतावर तुमचं स्वागत आहे.
हा, धन्यवाद.
मी पेरू मागच्या 14 वर्षापासून लावतो.
बर
मी आधी पेरूची सुरुवात केली 12 बाय 6 फूट, 12-5, 12-4, 12-3, 12-2, 9-2, 7.5-2, आता 6 बाय 2 फुटावर मी याची लागवड केलेली.
बर. अच्छा, हे 6 बाय 2 फुटावर लागवड झालेली.
येस, एक्झॅक्टली सर.
बर.
हे बघा, हे आता गल्ली ते गल्ली सर ही 6 फूट आहे माझी. बघा, गल्ली ते गल्ली 6 फूट आणि झाड ते झाड 2 फूट आहे.
अच्छा,
दर 2 फुटावर बघा सर, दर 2 फुटावर मी झाड लावलेले आहे. आता हे थायलंड संशोधित आतून पिंक असलेलं वाण आहे. याला 12 महिने माल येतो म्हणून मी याला सदाबहार म्हणतो. तर याचे वैशिष्ट्य असं आहे की याला एकाच वेळेस तुम्हाला मी 3-3, 4-4 प्रकारचे फळं दाखवतो. आणि पेरू लागवड ही का करायची की हे पेरू शेतकऱ्याचा मित्र आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उन्हाळ्यात पेरू खाल्ला जातो, पावसाळ्यात खाल्ला जातो, हिवाळ्यात खाल्ला जातो. म्हणून या मुरमाड बंजर माळ रानावर पेरूची लागवड, फक्त पेरूचीच लागवड नाही केलेली सर.
हा,
मी ऍपल बोर लावलेले आहे 15 वर्षापासून. माझ्याकडे काजू आहे, ड्रॅगन फ्रूट मध्ये पेरू लावलेला आहे, झेन नावाच्या आंब्यात पेरू लावलेला आहे. आता बघा, हा जो ड्रॅगन फ्रूट आणि मोगुनी दिसतोय माझा इकडं, तर याच्यात पण मी पेरू लावलेला आहे, आंबा लावलेला आहे, मोगुनी ड्रॅगन सगळे एकत्र.
अगदी बरोबर, अगदी.
आता माझ्या पेरूची काही बघा हार्वेस्टिंगला आलेली एखादी साईज इथं दिसते, मी तुम्हाला तोडून दाखवतो ती. ही बघा, असा सुंदर सर बघा असा. आता हा जो पेरू आहे, आता हा मार्केटिंगसाठी माल तोडण्यासाठी हा तयार झालेला आहे. आता त्याच झाडावरती मी तुम्हाला आता बघा हे जे फुल, हे फळं दाखवतोय, त्याच झाडावरती हे कळ्या पण दाखवतोय बघा, हे उमलताना दिसतात बारीक कळ्या.
बरोबर
हे बघा ह्या झाडाला या कळ्या लागलेल्या बघा.
बरोबर बरोबर.
आणि त्या झाडाचा माल पण मी तोडलेला आहे आता. तसं एका झाडाला नाही, असे बऱ्याच. आता बघा इथं तरी बघितलं तुम्ही बघा सर, हा बघा सर, इथं फुलं आलेले, इथं माल आता थंब आणि पिशवी टाकायला आलेला आहे.
तिथं फुलं आले तसं.
इथं बघा आता ही पुढची साईज आहे.
हा, म्हणजे याच्या एकाच वेळेस हार्वेस्टिंग पासून तर फुलकळी येईपर्यंत ह्या झाडावर आपल्याला माल दिसतो. म्हणजेच याला आपण यावरून बारामाही उत्पन्न देणारा सदाबहार असं म्हणतो.
हो एक्झॅक्टली. आणि सर याचं अजून एक वैशिष्ट्य बघा, आता ही माझी आता जून मध्ये 2 वर्षाची बाग आहे.
अच्छा,
आता चालू आहे, आता मे चालू आहे. आता समजा मेची आज मला वाटतं आज 7 तारीख आहे, आज 7 मे.
हो, 7 मे आज.
आता जून मध्ये याला 2 वर्ष पूर्ण होईल.
बरोबर
6 बाय 2 मागच्या वर्षी टँकरनी पाणी टाकलेली बाग आहे, आमच्याकडे पाणी नाही.
बरोबर. गेल्या वर्षी प्रचंड दुष्काळ होता गेल्या वर्षी.
हो, 1.5 कोटी लिटरचे 2 शेततळे. आणि मी अजून आता अजून तुम्हाला एक इथे दाखवतो बघा, इथं परत एकदा खाली भाऊ खाली घ्या फोटो. हे बघा झाडाजवळ बुडाजवळ कुठल्या प्रकारचं पाणी नाहीये बघा. पाणी झाडापासून मी 2 फूट अंतरावरती घेतलेलं आहे.
बरोबर.
याचा फायदा असा झाला की झाडाला निमॅटोड येणार नाही, मररोग येणार नाही, मूळकूज येणार नाही. तुम्ही दोन्ही बाजूला 2 नळ्या घ्या बघा, इथं पाण्याचं लॅटरल टाकलेलं आहे. आणि आता याची अल्ट्रा हायडेन्सी मध्ये मी लागवड केल्याचा मला असा फायदा झाला, माझी जमीन प्रचंड प्रमाणात मुरमाड आहे, खडकाळ आहे आणि पाण्याचा सोर्स कमी आहे मला. आता काय झालं याला बघा, आता दुपारी आता साधारणतः बघा आता 3:15 झालेत.
सव्वा.
आता सावली बघा, ह्या माझ्या झाडाची सावली माझ्याच नळीवरती पाण्यावरती पडलेली आहे.
हा, बरोबर बरोबर.
याच्याने काय झालं, वापसा कंडिशन राहिली, माझी सफेद मुळी व्यवस्थित राहिली. आणि अल्ट्रा हाय डेन्सिटीत म्हणजे आता मला जर क्षेत्र कमी तर मला कमी क्षेत्र सर जास्तीत जास्त झाडांची लागवड करून मला उत्पन्न.
हा, उत्पन्न आलं पाहिजे.
तुम्ही जर बघितलं खाली बुडापासून फळ आहे बघा इथं
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
प्रत्येक झाडाला, आणि पेरूवरतीच मी जगतोय आता. हे बघा,
ते 12 महिने खाल्ले जाणारं उत्पन्न देणारं हा वाण आहे.
हो
खूप सुंदर अशा पद्धतीने तुम्ही लागवड.
बघा हे सर हार्वेस्टिंगचे दिसतंय का तुम्हाला, हार्वेस्टिंग केलेले बघा हे जुने देठ हार्वेस्टिंगचे.
अगदी बरोबर. हो,
आणि पेरू शेतकऱ्यासाठी वरदान आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. फक्त पेरूत एक काम करायचं, सगळ्यांचा बहार एकाच वेळेस येतो त्यावेळेस मार्केट पडतं, हा मार्केटचा नियम आहे.
बरोबर.
तर ज्या वेळेस तुम्हाला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे त्यावेळेस जर तुमची व्हरायटी मार्केटमध्ये आली तर शेतकऱ्यांना 2 रुपये चांगले भेटतात. आणि त्याच्यासाठी जी मॅनेजमेंट आहे, मी 13 वर्ष पेरूवरती काम करतोय, स्वतः जगतोय आणि त्या पेरूमधला माझा जो अनुभव आहे तो मी माझ्या मित्रांसाठी शेतकऱ्यांसाठी तो शेअर करत राहतो. तर तुम्हाला जेव्हाही कधी सर मला वाटलं तुम्हाला की बाबा माझ्या शेताला भेट द्यायची, शेतकऱ्यांना समजून घ्यायचंय की बाबा पेरू कसा लावला पाहिजे, खरंच अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये 2 फुटावर पेरू येतो का, तर तुम्ही तुमचे मित्र किंवा माझे कोणी शेतकरी मित्र आहे, माझ्या शेतीला प्रत्यक्ष भेट द्या.
अगदी. हा हा.
तुम्ही बघा 2 फुटावरती आपण पेरू कशा पद्धतीने डेव्हलप करतोय आणि त्याच्यातले जे काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, प्रश्न असतील, त्याच्यावरती आपण उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू.
बरोबर.
Sir thank you sir.
okay sir, खूप छान माहिती दिली. आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी खूप चांगला बहार या झाडाला आलेला आहे. याला अति एवढं ऊन पडलेलं आहे तरी सुद्धा याला खूप बहार आहे. आणि ही जी थायलंड प्रणित वाण आहे म्हणून याला आपण बारमाही असं सदाबहार म्हटलेलं आहे. पेरूच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, शेतकरी त्या लागवड करत असतात. उद्या आपल्याला ज्या शेतकऱ्याला काही शंका कुशंका असेल, पेरूविषयी अधिक माहिती घ्यायची असेल तर त्यांनी अवश्य आमच्याशी संपर्क साधा, आमच्या शेतीला भेट द्या. त्याच्यावर उगाच काहीतरी इतर लोकांना विचारून माहिती घेण्यापेक्षा इथं येऊन प्रत्यक्ष पाहिलं, या शेतकऱ्याने घेतलेलं उत्पन्न आपण पाहिलं, 2-2 फुटावरच इथं झाड लावलेले, वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर आपण अवश्य या ठिकाणी भेटावं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये अति घनदाट लागवड करून शेतकऱ्यांनी उत्पन्न घ्यावं असं मला वाटतं.
Sir, माझा 4 वर्षाचा 2 फुटावर पेरू लावलेला आहे, 12 बाय 4 वर.
हा सर, अगदी बरोबर, बरोबर.
बघायचं तुम्हाला, त्याला खरड छाटणी केलेली, पाणी कमी होतं त्या काळात तोडून टाकल्या, खरड छाटणी करून आता चौथ्या वर्षात माझा 2 फुटावर पेरू.
हो, बघूया सर आपण काय. हा, वा साहेब, तुम्ही खूपच या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग शेतकऱ्यांसमोर केलेले आहेत.
सर या दाखवतो मी तुम्हाला.
जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला, झुंजार होनी ललकार.
सर बघा, ही माझी 13 मार्च 2022 मध्ये लागवड आहे.
हा हा,
म्हणजे आता चौथ्या वर्षात 3 पूर्ण झाले.
अगदी बरोबर.
चौथ्या वर्षात माझी 2 फुटाची लागवड मी दाखवतो. बघा, झाड ते झाड 2 फुटे.
2 फूट अंतर आहे.
बघा सर, बघा एक आहे का, झाड ते झाड 2 फुटे.
हो
मी याची खरड छाटणी केलेली, तर माझ्याकडे पाणी कमी होत, खरड छाटणी केली आहे. बघा आता याला नवीन नवीन कळी यायला सुरुवात झाली बघा.
हो, आलेली कळी वर फुलं पण आहे.
हा, वर फुलं पण बघा सर, इकडं पण आहे बघा.
तेव्हा इथं जर पाहिलं तर फुलं आहे. हो, मोठ्या प्रमाणामध्ये याला फुले आणि फुलं आलेले आपल्याला दिसतात.
आता मी 2 फुटावर आहे सर, चौथ्या वर्षाचं झाड आहे माझं हे.
हो
आणि याच्यात मी मूळगुणी पण लावलेला आहे, विडमॅट टाकलेला आहे.
हो,
विडमॅट टाकल्याने काय होतं, माझ्याकडे पाणी कमी, कमी पाण्यात पण मी पेरूला, मला माझ्यासाठी वरदानी पेरू, माझ्यासाठी देवी भगवानी पेरू. आणि दुसरी गोष्ट, मी याच्यात आता जपानी Zen amba लावलेला आहे.
अगदी बरोबर.
बघा आता याला बारीक कायऱ्या लागल्यात बघा.
हा हा पण आंबा आपल्या या ठिकाणी पेरू सारखंच उत्पन्न देणार आहे.
हो, हा बघा,
वा वा वा, खूपच छान.
हे बघा याला मोर बघा. आता हा मोर कधी मध्ये माहिती का तुम्हाला, हा जून मे मध्ये मी तुम्हाला मोर दाखवतो.
हो, अगदी बरोबर.
आणि पेरूची साईज बघा, इथं हा पेरू वाहून गेलेला आहे. इथं खाली बघा किती सुंदर साईज आहे बघा.
ही अशी सुंदर साईज आहे पेरूची. आणि बघा वरती त्यालाच कळ्या पण आहे. बघा आंब्याची सेटिंग चालू आहे. आता इथं आंबा, पेरू, तिन्ही पिकं मी एकत्र लावतो.
आता हा किती महिन्याचा आंब्याचं झाड आहे?
आता हे मी मागच्या 20 जुलैला लावलेले, म्हणजे आता याला 8-9 महिने झाले असतील, 9-10 महिने साधारण, मागच्या जुलैला, 20 जुलै.
बर बर. याच्यावर काही आंबे पण आता आलेले आहेत.
आंबे पण दाखवतो मी, आंबे या इकडे. काही आंब्याची साईज पण खूप सुंदर आहे. काही ठराविक झाडांना मी धरलेले होते. हे बघा इथे, हे बघा.
वा, खूपच छान. अतिशय केशर आंब्यासारखा असलेला आंबा आहे. हापूस आंब्याची चव आहे आणि हा जापनीज पद्धतीचा आंबा या ठिकाणी साहेबांनी आपल्या पेरूमध्ये हा आंबा पण लावलेला आहे.
पेरू
म्हणजे मिश्र फळबाग आहे. तशी त्यांनी मोहगणी पण लावली. ही किती किती फुटावर मोहगणी आहे?
ही 12 बाय 5 फुटावर आहे.
12 बाय 5 फुटावर मोहगणी, 12 बाय 2 फुटावर पेरू आणि 12 बाय 3 फुटावर आंबा असं मिश्र फळबाग इथं लावलंय. आपण जसं मगाशी बघितलं 6 बाय 2 फुटावरला पेरू आहे, तसाच या ठिकाणी पण त्यांनी लागवड केली. साहेब, तुम्ही आम्हाला खूप सुंदर अशी माहिती दिली. तर तुम्ही आमच्या या शेतकऱ्यांसाठी काय सल्ला द्याल?
सल्ला सर, पेरू हे शेतकऱ्याचं ATM आहे.
वा, हो,
उन्हाळ्यात खाल्लं जातं, पावसाळ्यात खाल्लं जातं, हिवाळ्यात खाल्लं जातं. पेरू आपलं स्वदेशी आहे.
बरोबर,
सफरचंद खाण्यापेक्षा पेरू खा.
खूपच छान.
खाणारे वाढले तर शेतकरी लावणारे वाढतील आणि लावणारे वाढले तर शेतकऱ्यांच्या चुली पेटतील.
हो, बरोबर.
शेतातून सोर्स ऑफ इन्कम पाहिजे आपल्याला, तर त्याच्यासाठी सगळ्यात कमी रिस्क असलेलं आणि हक्काचं पीक म्हणून तुम्ही पेरू या पिकाची लागवड करावी अशी माझी शेतकऱ्यांना विनंती.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला खूप अनमोल मार्गदर्शन केलं. आपण परत भेटूया. धन्यवाद.